कोपरगावच्या गाठोड्यात बांधलेल्या त्या मयत बालकाची ओळख पटली असून आरोपीला लवकरच पोलीस गजाआड करणार आहेत. एका बालकाचा मृतदेह गाठोड्यात बांधून गोदावरी नदीमध्ये फेकून दिल्याची धक्कादायक आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना शुक्रवार रोजी संध्याकाळी कोपरगावच्या चासनळी शिवारास उघडकीस आली होती. या घटनेनं एकच खळबळ उडाली होती. अखेर 4 दिवसांनी गाठोड्यात बांधलेल्या त्या मयत चिमुकल्याची ओळख पटली असून आरोपीही लवकरच अटक होण्याची शक्यता आहे, अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली. गाठोड्यात बांधलेल्या अवस्थेत चिमुकल्याचा मृतदेह आढळून आल्यानं त्याच्या तपासाचं एक मोठं आव्हान कोपरगाव तालुका पोलिसांसमोर होतं. वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी अथक परिश्रम घेऊन चिमुकल्याची अखेर ओळख पटवली असून त्याच्या नातेवाईकांचा शोध लागला आहे. कार्तिक ज्ञानेश्वर बदादे, वय वर्ष 4 असं या मयत चिमुकल्याचं नाव असून तो साकुरे मिग, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथील रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे. मयत कार्तिक बालवाडीमध्ये शिक्षण घेत होता आणि तो हुशारही होता. कार्तिक हा गेल्या 2 महिन्यांपासून त्याच्या आईसोबत राहत असल्याची माहिती त्याच्या वडिलांनी दिली आहे. मयत कार्तिकचा मृतदेह त्याच्या वडिलांच्या ताब्यात देण्यात आला आहे. मात्र कार्तिकचा मृतदेह नदीमध्ये कसा आला, नेमकं कोणी गाठोड्यात बांधून त्याचा मृतदेह नदीमध्ये आणून टाकला? कार्तिक आईसोबत राहत असल्यानं संशयाची सुई आईभोवती फिरत असल्याने पोलीस तपासात नेमकं काय निष्पन्न होतं याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.